नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे HELPING GANESHमध्ये. पोलीस भरती दोन हजार चोवीसच्या आजच्या अपडेटमध्ये आपण बघणार आहोत नवीन निवड यादी प्रसिद्ध झालेली आहे. नेमकं कुठला जिल्हा आहे आणि किती मार्क्स हा कट ऑफ गेलेला आहे संपूर्ण माहिती घेणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, थ्री सिक्स्टी जम्बो भाग तीन पोलीस भरत प्रश्न भरती प्रश्नपत्रिका संच आता मार्केटमध्ये दाखल झालेला आहे. मित्रांनो, स्क्रीनवर तुम्ही बघू शकता हेच ते पुस्तक. ह्या पुस्तकामध्ये आपल्याला सोळा जुलै ते अठरा ऑगस्ट म्हणजे जे काही उद्या एक्झाम होणार आहे त्या सर्व पेपर आहे ह्या पुस्तकामध्ये मिळणार आहे. थ्री सिक्स्टी डिग्री पूर्णतः विश्लेषण असलेलं महाराष्ट्रातील एकमेव पुस्तक आहे. आणि मुंबई पोलीस आगामी जे पेपर होणार आहे आणि जे काही पेपर बाकी आहेत, जर हे तुम्ही पुस्तक अभ्यासलं तर शंभर टक्के याच्यामधून रिपीटेड क्वेश्चन जसेच तसे बघायला मिळणार आहे. तर बघा, भाग एकमध्ये आपल्याला बावीस पेपर, भाग दोनमध्ये पंधरा पेपर आणि भाग तीनमध्ये पन्नास पेपर मिळणार आहे. जर एकूण बेरीज केली तर सत्याऐंशी पेपर ह्या वर्षीचे झालेले. हे सत्याऐंशी पेपर मित्रांनो तुम्ही जर चांगल्या पद्धतीनं योग्य अभ्यास केला तर सत्याऐंशीपैकी मित्रांनो प्रत्येक प्रश्नपत्रिकेमधून एक जरी क्वेश्चन धरला तरी सत्याऐंशी प्रश्न हे रिपीट होऊ शकतात. त्याच्यामुळं हे पुस्तक आजच खरेदी करा. तर बघा मित्रांनो, नांदेड जिल्हा पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस पोलीस शिपाई तात्पुरती निवड यादी. पहिली कास्ट आहे एस सी. एस सी जर बघायला गेलो मित्रांनो तर आपण स्क्रीनवर बघू शकता, तर एस सी सर्वसाधारण उमेदवार बघायला गेलो एकशे अठ्ठावीस मार्क्सवर ह्या ठिकाणी हा मुलगा पोलीस झालेला एस सीचा. त्याच्यानंतरचं फिमेल रिझर्वेशन आपण बघू शकता, फिमेल तर महिला त्या ठिकाणी एस सीची लागलेली एकशे चौदा मार्क्सवर. त्याच्यानंतर मित्रांनो जे काही बाकीचे होत्या त्यामध्ये अनाथ जर बघितलं तर एकशे एक मार्कवर अनाथ लागला आहे. होमगार्ड एकशे चोवीस मार्क्सवर त्या ठिकाणी लागलेला आहे. एक सर्व्हिसमॅन शहाण्णव मार्क्सवर पोलीस झालेला आहे एस सीचा. त्याच्यानंतर स्पोर्टमन एकशे चार मार्क्सवर त्या ठिकाणी पोलीस झालेला आहे. त्याच्यानंतर प्रोजेक्ट ॲपिटेड बघायला गेलो तर एकशे चौदा मार्क्सवर त्या ठिकाणी पोलीस झाला. त्याच्यानंतरची जी कास्ट होती मित्रांनो ती आहे व्ही जे ए. व्ही जे एचे बघायला गेलं तर पुरुष एकशे पंचवीस मार्क्सवर, त्याच्यानंतर महिला पंच्याण्णव मार्क्सवर महिला पोलीस झाली आहे. तर बघा ग्राउंड सदोतीस आणि पेपर अठ्ठावन्न ती मुलगी लागलेली आहे. त्या ठिकाणी नंतर एक सर्व्हिसमॅन बघायला गेलो तर सत्त्याण्णव मार्क्सवर एक सर्व्हिसमॅन लागला आहे. नम नंतरची कास्ट आहे एन टी बी. त्याच्यामध्ये सर्वसाधारण पुरुष तीन जागा होत्या तर एकशे एकोणतीसवर ही का लिस्ट गेलेली इथली. त्याच्यानंतर जी महिला होती ती महिला लागली आहे N T C N T बीची एकशे अठरावर, स्पोर्ट पर्सन लागला एकशे अठरा मार्क्स, प्रोजेक्ट अफेक्टेड लागला एकशे पंधरा मार्क्स आणि एक सर्व्हिसमॅन लागला आहे अठ्ठ्याण्णव मार्क्स आणि होमगार्ड एकशे चोवीस मार्क्सवर एन टी बीचा लागलेला आहे. नंतरची कास्ट आहे मित्रांनो एन टी सी, एकच जागा होती त्या ठिकाणी महिलाची आणि एक पुरुषाची, तर एकशे पंचवीस मार्कवर पुरुष, एकशे पाच मार्कवर महिला लागली. त्याच्यानंतर S B C, S B C पुरुष एकशे तेवीस मार्क्स. त्याच्यानंतर जर फिमेल बघायला गेलो आपण तर फिमेल त्या ठिकाणी लागलेली आहे नव्वद मार्क्सवर खाली.
बघू शकता एकोणचाळीस मार्काचं ग्राउंड होतं त्या महिलाला आणि एकावन्न मार्काचा पेपर, नव्वद मार्कवर त्या ठिकाणी पोलीस झाली एस बी सीमधून. त्याच्यानंतर आता ओ बी सी प्रवर्गाची आपण लिस्ट बघूया. ओ बी सी सर्वसाधारण उमेदवार जर बघायला गेलो तर एकशे सव्वीस मार्कवर त्या ठिकाणी लिस्ट गेलेली आहे. त्याच्यानंतर जे काही मित्रांनो समोरचं आहे फिमेल रिझर्वेशन, एकशे चौदा मार्क्सवर ओ बी सीची महिला त्या ठिकाणी पोलीस झाली आहे. स्पोर्ट पर्सन ओ बी सीचा एकशे बारा मार्क्स. त्याच्यानंतर प्रोजेक्ट अफेक्टेड आपण बघतोय तर एकशे चौदा मार्क्सवर प्रोजेक्ट अफेक्टेड पोलीस झालेला आहे. त्याच्यानंतर एक सर्व्हिसमॅन बघायला गेलो तर नव्वद मार्क्स, पन्नासचा ग्राउंड, चाळीसचा पेपर, नव्वद मार्क्सवर एक सर्व्हिसमॅन त्या ठिकाणी पोलीस झाला आहे. आणि पोलीसच्या येईल एकशे एकोणावीस मार्क्स, होमगार्ड लागला एकशे वीस मार्क्सवर. त्याच्यानंतरची समोरची आणि शेवटची कास्ट आहे मित्रांनो ती आहे E W S. E W एसचं बघायला गेलो तर त्या ठिकाणी सर्वसाधारण पुरुष एकशे बावीस मार्क्सवर पोलीस झाला आहे आणि महिला त्र्याहत्तर मार्क्स, खाली त्र्याहत्तर मार्क्स, तीस मार्काचं ग्राउंड, त्रेचाळीस मार्काचा पेपर आणि महिला झाली त्या ठिकाणी पोलीस त्र्याहत्तर मार्क्सवर आणि एक सर्व्हिसमॅन लागला ब्याण्णव मार्क्सवर. तर अशा पद्धतीने ही संपूर्ण लिस्ट लागलेली आहे. तर ही बघू शकता आपण आजच सोळा आठ दोन हजार चोवीस या दिवशी ही लिस्ट आली आणि बघू शकता नांदेडचं अशा पद्धतीने हा निकाल गेलेला आहे. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.